ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण शारीरिक संस्कृतीचे ध्येय या श्रीमाताजींच्या महत्त्वाच्या विचारांवर थोडं बोलूया. शारीरिक संस्कृती म्हणजे फक्त शरीर कमवणं एवढंच नाही, तर आपलं शरीर एका उच्च ध्येयासाठी कसं तयार करायचं याचीही एक सखोल दृष्टी आहे. म्हणजे शरीर सुंदर, सुसंवादी, चपळ, लवचिक आणि अर्थातच सामर्थ्यसंपन्न कसं बनवायचं हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी. आणि ही चर्चा फक्त व्यायामापुरती नाहीये, यात सवयी, शिस्त आणि एकंदर सजग जीवन जगण्याची पद्धत सांगितली आहे. शारीरिक क्षमता तर वाढवायचीच आहे, पण त्या पलीकडे जाऊन शरीराला उच्चतर चेतनेचे एक साधन बनवणं हे अंतिम ध्येय कसं साधायचं यावर बोलूया.
सुरुवात तर होते एका सुंदर आणि सुसंवादी शरीराच्या कल्पनेने. श्रीमाताजी यासाठी नियमितपणा आणि सवयींवर भर देतात, नाही का?
हो.
म्हणतात की एका ठरलेल्या वेळापत्रकात, म्हणजे एका रुटीनमध्ये शरीर अधिक सहजपणे काम करतं.
बरोबर. पण त्याचबरोबर एक महत्वाचा इशारा पण आहे तिथे. सवयी चांगल्या असल्या तरी त्यांचे गुलाम बनू नका, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे गरज पडली तर सवयी बदलता यायला हव्यात.
प्रत्येक वेळी अतिशय लवचिकपणा राखला पाहिजे असं काहीसं वाक्य आहे.
अगदी. आणि याचबरोबर मज्जातंतूंना पोलादासारखं मजबूत करण्यावर पण भर आहे. म्हणजे कोणताही ताण सहन करण्याची क्षमता यायला हवी.
आणि शक्तीचा वापर जपून करण्याबद्दल पण सांगितलंय, बरोबर? म्हणजे फक्त विकासाला चालना देणारे अनिवार्य प्रयासच करायचे.
हो.
उगाच थकवणारे किंवा शारीरिक क्षीणता वाढवणारे श्रम टाळायचे.
अगदी बरोबर. याचाच अर्थ काय, तर जीवनशैलीत एक प्रकारचा काटेकोरपणा हवा. झोप, आहार, व्यायाम या सगळ्यात नियमितता पाहिजे आणि प्रत्येकाने स्वतःच्या शारीरिक गरजा ओळखायला हव्यात. म्हणजे विशेष बारकाईने व सावधानतेने अभ्यासून आपला कार्यक्रम ठरवावा आणि मग तो पाळायचा, कोणताही लहरीपणा किंवा ढिलेपणा न करता. कारण फक्त एकदाच म्हणून जरी नियम मोडला तरी संकल्पाची जी प्रतिकारशक्ती असते ती कमी होते असं म्हटलंय.
हे महत्वाचं आहे. म्हणजे शारीरिक शिस्तीचा परिणाम मानसिक शक्तीवर होतो आणि कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात हेही अगदी स्पष्टपणे सांगितले आहे.
रात्री उशिरापर्यंतचे कार्यक्रम, अपचनास कारणीभूत ठरणाऱ्या मेजवान्या, शक्तीचा उगाच वेळ करणारा मनोरंजन.
बरोबर. आणि तंबाखू, मद्य यांसारखे सौम्य विष सुद्धा.
हो, ती तर वर्ज्यच करायला सांगितले आहेत. कारण काय, तर ती इच्छाशक्ती आणि स्मरणशक्ती नष्ट करतात.
हो, हळूहळू पोखरतात त्या शक्तींना. आणि आहाराबद्दल पण एक शास्त्रीय दृष्टिकोन ठेवायला हवा. म्हणजे केवळ चवीवर लक्ष न देता शरीराच्या गरजांचे रासायनिक दृष्टीने ज्ञान घेऊन आहार ठरवायला हवा. आणि याला जोडून एक खूप इंटरेस्टिंग संकल्पना आहे, निद्रेची तपस्या.
निद्रेची तपस्या, हे ऐकायलाच किती वेगळं आणि गहन वाटतं. याचा अर्थ काय? झोप टाळायची नाहीये नक्कीच.
नाही नाही, झोप टाळायची नाहीये, तर झोप कशी घ्यावी हे जाणायचं आहे. झोपेवर नियंत्रण मिळवायचंय. अशी झोप टाळायची जी शरीर ताजेतवानं करण्याऐवजी उलट जड आणि सुस्त बनवते.
म्हणजे झोपेचा कालावधी नाही, तर गुणवत्ता महत्वाची आहे.
बरोबर. किती चांगली झोप झाली हे जास्त महत्वाचं आहे. आणि शांत झोपेसाठी काही टिप्स पण आहेत. झोपण्यापूर्वी हलकं अन्न घ्यावं, म्हणजे दूध, फळाचा रस किंवा सूप वगैरे. पण सगळ्यात महत्वाचं काय आहे, तर मन निर्मळ ठेवणं, भावना स्थिर करणं. झोपण्यापूर्वी खूप बोलणं, वाद घालणं किंवा उत्तेजक वाचन हे सगळं टाळावं.
थोडा वेळ शांत राहायला हवं, जेणेकरून मन शांत होईल.
अगदी. आणि ज्यांना ध्यानाची सवय आहे त्यांच्यासाठी एक खास टीप आहे. झोपण्यापूर्वी थोडा वेळ उच्च आणि शांतीदायक विचारांवर चित्त एकाग्र केलं तर झोप चांगली लागते. ती फक्त विश्रांती राहत नाही.
म्हणजे ती पण एक साधनाच होते.
बरोबर. एक प्रकारे साधनेचाच भाग बनते. अवचेतनेत चांगले संस्कार रुजतात.
तर एकूणच शारीरिक संस्कृती म्हणजे शरीराला सजगपणे शिस्तीने घडवायचंय, पण त्यात लवचिकता पण हवी, जेणेकरून ते केवळ निरोगी आणि मजबूतच नाही, तर जीवनाच्या मोठ्या ध्येयासाठी एक सक्षम माध्यम बनेल.
आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतोच की ही जी शारीरिक पातळीवरची शिस्त आहे, आपण सवयींवर जे नियंत्रण मिळवतो, त्याचा प्रभाव फक्त शरीरापुरताच मर्यादित राहतो की व्यक्तीच्या एकूण इच्छाशक्तीवर आणि जीवनातली इतर ध्येय साधण्याच्या क्षमतेवरही त्याचा काही सखोल परिणाम होत असेल?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच. शारीरिक शिस्तीचा व्यापक परिणाम काय असू शकतो?
हो, याचा विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.